नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आजी आता अभिला रेवाबद्दल विचारत असतात की रेवा झोपली अभि, तू लक्ष ठेवत नाहीस का? जर तुम्ही कंपनीत मिळून काम करतात तर मग तुझं विचारायचं काम आहे ना रेवाला, ती खुशाल झोपली ऑफिसमध्ये, काही टायमिंग काही मॅनेजमेंट असतात, तिला आपण पेमेंट देतो अभि, असं नाही चालणार हं. तर त्यानंतर अभि म्हणतो की अगं आई तिला बरं नसेल, काहीतरी कारण असेल तेव्हाच, नाहीतर रेवाचं लक्ष आहे कंपनीमध्ये. मग आता आजी म्हणतात की काय रे तुला तिची इतकी का काळजी वाटते? तर अभि म्हणतो की अगं आई तिचं अबॉर्ट झालं आहे ना, बाळ गेलं आहे तिचं, त्यामुळे तिला डिप्रेशनमध्ये आहे ती. आजी म्हणतात आरतीच्या बाबतीत तीन वेळा असं झालं, पण मात्र तुला तिची काळजी नाही वाटली रे कधी? तितक्यातच आरती येते आणि म्हणते की माझं नाव का घेतलं, काय झालं आजी? तर आजी म्हणतात की रेवाचं बोलते, कुठे आहे ती रेवा? तर आरती म्हणते की ती झोपली आहे. हे ऐकून आजीचा खूप संताप होतो. आजी म्हणतात ही वेळ आहे का झोपायची, आणि आपल्यावर कोणीतरी जबाबदारी टाकली आहे तर जबाबदारीने काम नाही का करता येत? तर मग आजी म्हणतात मी तिला जाऊन जरा टॉर्चरच करते, जास्त शहाणपणा करायला लागली ती पोरगी. आता इथे अभिला खूप राग येतो. अभि आरतीला म्हणतो की तुला काय गरज होती आजीला सांगायची की ती झोपली आहे ते. आता आरतीलाही त्याचा खूप राग येतो. इकडे आता रमा इंग्लिश स्पीकिंगचं क्लासेससाठी प्रॅक्टिस करत असते आणि अभि ते ऐकतो आणि मुद्दामूनच म्हणतो की अजून डबा तयार नाही झालाय. त्यानंतर आता इंग्लिशमध्ये रमा म्हणते की टिफिन रेडी आहे तुमचा. अभिला खूप राग येतो. अभि म्हणतो की ए तुझी ती इंग्लिश भाषा मला नाही शिकवायची हं, ते सर्व लाड आहे ना आजीकडे आजीकडे करायचे, मला का सांगतेस तू? आणि मग अभि तिला इंग्लिशमधून बरंच काही ऐकवतो आणि असं दाखवतो की इंग्लिश याला म्हणतात, तू जे काही शब्द बोलतेस ना ते इंग्लिश येऊन काहीही फायदा नसतो. इकडे मात्र रमाला धक्काच बसतो अभिचं बोलणं ऐकून. अभि तिला खूप अरेरावीची भाषा करत असतो. हे ऐकून तर रमा खूप इमोशनल होते आणि मग तिला खूप वाईटही वाटतं. ती काहीही म्हणत नसते तरी अभि तिला बडबड करतो आणि हातामध्ये डबा घेऊन निघून जातो. तर दुसरीकडे आजी आता रेवाला उठवण्यासाठी जातात. रेवाला असं झोपलेलं पाहून आजी तिला म्हणतात की अगं ए तू जास्त शेपरली आहेस का? तुला आम्ही कंपनीमध्ये लॉअर मॅनेजर याच्यासाठी नाही केलं आहे, तुला आम्ही पैसे देतो समजलं ना, त्यामुळे लवकर उठायचं आणि ऑफिसला जायचं. इकडे रेवा हे आजीचं बोलणं ऐकून कानावर उशी घेते आणि म्हणते की कोण आहे सकाळी सकाळी बडबडतंय. हे ऐकून तर आजीला फारच राग येतो. त्यानंतर रेवा म्हणते की आता मला काहीतरी प्लॅन करावा लागेल, आजीला जर कळालं की मी रात्री दारू पिली होती तर ते अजूनच भडकतील. मग आता रेवा आजारपणाचं नाटक करून आजीला म्हणते की मला बरं नाही आहे. मग आजी म्हणतात की काय झालं आहे का तुला, डॉक्टरांना बोलवायचं आहे का आता? मग तू तसं गोळ्या मागवून घे ना, तुला सारखंच बरं नसतं, काय प्रॉब्लेम आहे का? चांगलं खायचं प्यायचं, सटासटा खायचं आणि सटासटा कामं करायची, ते नाही जमत आजकालच्या पोरींना. फक्त आपलं बरं नाही आहे, झोपणं वगैरे हेच चालू असतं. आणि मग आजी म्हणतात की दाखव जरा तुला ताप वगैरे आहे का? मग आजीला कळतं की तिला तापही नाही आहे. मग रेवा म्हणते की नाही आजी मला ताप नाही आहे, पण अगोदर जसा त्रास व्हायचा ना, डोकेदुखी, बी पी लो होणं, तसं काहीसं माझं चालू असतं. तर मग आता पुढे रेवा थोड्याच वेळात तयार करून तयारी करून ऑफिसमध्ये जायला निघते आणि आजीला सांगत असते. तर आजी म्हणतात की चाललीस का तू? तर रेवा म्हणते की हो आई आजी मी तुम्हाला तेच म्हणत होते की मला बरं नव्हतं तरी मी आज ऑफिसला जाते आजी, मी प्रयत्न करते मला जमते का. तितक्यात तर तिथे रमा येते आणि मग आजी दोघींचंही जनरल नॉलेज चेक करते.
महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? आणि मग प्रत्येक जनरल नॉलेजमध्ये सर्व उत्तरं रमाला येतात. रेवाला तोंडावरच पाडते रमा. मग आजी म्हणतात की बघ रम रेवा, ती घरातलं सांभाळूनसुद्धा तिला जनरल नॉलेज येतं आणि मग तू ग, तुला का नाही आली माझ्या प्रश्नांची उत्तरं? इथे रेवा म्हणते की अहो आजी, ती कोण आहे या घरातली कामवाली ना, मग तिची आणि माझं कम्पॅरिझन का करताय तुम्ही? तिच्याशी माझं कम्पॅरिझन प्लीज करू नका. मग इकडे अक्षयने ते ऐकलेलं असतं. अक्षयला आजीनेच असं रेवाला सांगितलेलं असतं रमाचं कौतुक करून ते आवडतं आणि अक्षय म्हणतो की म्हणजे आजीलाही कुठेतरी इथे आपली नातसून किती हुशार आहे हे दाखवायचं आहे, पण ते लगेचच आजी बोलत नसतात. म्हणून अक्षय म्हणतो की थोड्याच दिवसात आजी तू कबूल करशील की माझी नातसून खूप हुशार आहे, ते तू ॲक्सेप्ट करशील तुझ्या नातसुनेला. इकडे रमा खूप टेन्शनमध्ये आहे. अभिचं बोलणं तिला आठवत असतं. अक्षय तिला अभ्यास घेत विचारत असतो की सांग आता मला आज तू काय शिकलीस? तेव्हा रमा काहीही बोलत नाही आहे. मग अक्षयला कळतं की नक्कीच रमाला कोणतरी काहीतरी म्हणाला असेल. मग अक्षय म्हणतो की तुला शशिकांत काही म्हणालाय का? रेवा काही तुला बोलली का? की अभ्या काही बोललाय? अभ्याचं नाव घेतल्याबरोबर रमा त्याच्याकडे पाहायला लागते. मग अक्षयला खात्री होते की नक्कीच रेवाला रे रमाला अभि काहीतरी म्हटलाय. मग अक्षय म्हणतो की हे बघ रमा, तू कोणाच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. हे काय चाललंय? तू घरातली कामं करणार, जे कोणी काही सांगेल ते ऐकणार आणि दुसऱ्यांचं बोलणं ऐकून घेणार, मला नाही जमणार ना रमा. तू स्ट्रॉंग बन आणि सर्वांना धडा शिकव. लवकरच आपले दोन लाख रुपये आपल्याला मिळणार आहे आणि मग आपण आपलं अस्तित्व निर्माण करायचं. त्यानंतर अक्षय आता शशिकांतला म्हणतो की आम्ही तुमचं चॅलेंज पूर्ण केले, आता आम्हाला तुम्हाला घरात घ्यावंच लागेल. त्यावर शशिकांत म्हणतो की मी तुम्हाला ह्या घरामध्ये घेणार नाही. अक्षय म्हणतो का पण, आता तर चॅलेंज पूर्ण केले. त्यावर शशिकांत म्हणतो की जर ही रमा ह्या घरामध्ये राहणार असेल तर मी तुलाही घरात घेणार नाही. असं बोलणं ऐकल्यावरती अक्षयला खूपच राग येतो शशिकांतचा. अक्षय म्हणतो असं आहे का? मग तो रमाचा हात पकडतो आणि म्हणतो की ज्या घरामध्ये रमाला स्थान नाही त्या घरामध्ये मी सुद्धा राहणार नाही, आम्ही चाललो. असं म्हटल्याबरोबरच आजीने ते ऐक ऐकताच आजी जोरात अक्षयला आवाज देतात आणि म्हणतात की अरे तुझं चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे मी, मी मान्य करते रमाला, तुम्ही दोघांनीही घरात यायचं. आणि मग आजी मापसुद्धा ओलांडायला लावतात रमाला, म्हणतात की हे माप ओलांड आणि घरात ये, मी केलं आहे तुझा स्वीकार, तू माझी खरी नातसून आहे. असं म्हटल्याबरोबर शशिकांतला धक्काच बसतो. तर आजीने इथे कुठेतरी आपलं अक्षय आणि रमाला मांडलेलं आहे, त्यांचा राग गेला आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, आजी खरोखर सुधारली आहे की ह्या असं गोड वागण्यामागे त्यांचं काहीतरी कारण आहे? तर पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.